नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या NAD BHARTICHA या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, बघा या ठिकाणी आपण आज जे की महाराष्ट्र शासनामार्फत होणाऱ्या हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरती प्रक्रिया 2026साठी बघा जे की आपण आज या ठिकाणी सामान्य विज्ञान चालू घडामोडी प्लस पोलीस पाटील विशेष प्लस हिंगोली जिल्हा विशेष व प्लस मित्रांनो गणित बघा या प्रकारचे की प्रश्नसंच बघा आपल्या या आधीच्या व्हिडिओमध्ये जे की बघा आपण मित्रांनो ठिकाणी अभ्यासणार आहोत. म्हणून बघा आपला हा आजचा बघा जो काही संपूर्ण भाग आहे या ठिकाणी शेवटपर्यंत तुम्ही अवश्य अभ्यासून घ्या आणि नवीन असाल तर मित्रांनो बघा आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब मात्र ठिकाणी आताच करून घ्या. ओके मित्रांनो बघा अत्यंत महत्त्वाची बात सांगतो ती म्हणजे काय, तर 100% बघा परीक्षेमध्ये हे मित्रांनो जे की आपली आजची प्रश्नसंच येणारी आहेत, म्हणून एकही प्रश्न मिस करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत पाहून घ्या आणि प्रत्येक प्रश्न मित्रांनो नोट डाऊन या ठिकाणी करून घ्या. ओके, नोट डाऊन करून घ्या आणि मित्रांनो बघा येणाऱ्या काही बघा 24 ते 48 तासाच्या आत बघा हे संपूर्ण प्रश्नसंच पाठांतर करून घ्या. ओके, प्रश्न पहिला बघा, फणसाड वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो बघा फणसाड हे जे बघा जे काही वन्यजीव अभयारण्य आहे हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा जे की क्रमांक मित्रांनो अ रायगड बघा जे की मित्रांनो आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, लक्षात ठेवा. पुढे घोडझरी तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो बघा घोडझरी हे जे बघा तलाव आहे हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते म्हणजे मित्रांनो बघा जे की क्रमांक ब चंद्रपूर आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, लिहून घ्या बघा, पहिलं एकदा सांगतोय आणखीन एकदा सांगतोय, लिहून घ्या. 100% मित्रांनो बघा परीक्षेमध्ये ही येणारी जे की प्रश्नसंच आपली आजची असणार आहेत. ओके, पुढे आंतरराष्ट्रीय जल दिवस कोणत्या दिवशी पाळला जातो? तर मित्रांनो बघा आंतरराष्ट्रीय जल दिवस कोणत्या दिवशी पाळला जातो? तर बघा जे की क्रमांक 22 मार्च बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं मित्रांनो करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, पुढे हा भारतात झिरो माईल कुठे आहे? तर मित्रांनो बघा आपल्या भारत देशामध्ये झिरो माईल कोणत्या ठिकाणी आहे? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक मित्रांनो ड नागपूर आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार आहे. मित्रांनो बघा पोलीस पाटील भरतीला तुम्हाला बघा जास्त काही या ठिकाणी अवघड लेवलचे प्रश्न मित्रांनो विचारले जात नाहीत, म्हणून तुम्ही बघा जास्त खोलवर डीपवर बघा मित्रांनो ठिकाणी अभ्यास करून तुमचा वेळ वाया घालवू नका. मित्रांनो बघा या बघा आपण ज्या काही मित्रांनो बघा व्हिडिओमध्ये प्रकारचे प्रश्नसंच तुम्हाला दाखवत आहोत त्याच प्रकारचे मित्रांनो बघा प्रश्नसंच जरी तुम्ही केलात तर बघा 100% मित्रांनो तुमचं जे ठिकाणी रिझल्ट येऊन जाईल. ओके, पुढे पुढचा प्रश्न हा भारतीय हवामानशास्त्र संस्था कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? तर मित्रांनो भारतीय हवामानशास्त्र संस्था ही बघा जे की कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? तर बघा जे की 1875 बघा आपल्या प्रश्नाचं मित्रांनो या ठिकाणी बघा जे की क्रमांक अ करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, पुढे पुढचा प्रश्न बघा. हां, राज्यातील पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती किंवा स्थापना बघा कोणत्या नगर परिषदने केली? तर मित्रांनो बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यातील पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती बघा जी की कोणत्या नगर परिषदेने केली? तर बघा जे की क्रमांक मित्रांनो ब हिंगणघाट या नगर परिषदेने. ओके, जे की बघा मित्रांनो क्रमांक ब या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होणार आहे. पुढे, कोणत्या राज्य सरकारच्या पोलिसांनी सेल्फ बॅलन्सिंग ई स्कूटर्सचा अवलंब केला आहे? तर मित्रांनो बघा, कोणत्या राज्य सरकारच्या बघा जे की पोलिसांनी सेल्फ बॅलन्सिंग ई स्कूटरचा अवलंब केला आहे? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक उत्तराखंड बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी जे की करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, पुढे हां मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची बात सांगतो, तर ती म्हणजे काय, हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरतीचा पेपर पहिल्याच प्रयत्नात पास करण्यासाठी म्हणजेच क्रॅक करण्यासाठी आपला 5000 प्लस प्रश्नांचा महाठोकळा लगेच खरेदी करा. लगेच खरेदी करण्यासाठी 741439307 या क्रमांकावर 150 रुपये पे करून व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट टाका, लगेच तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो बघा, महत्त्वाचं म्हणजे काय, जर तुम्ही आपला महाठोकळा बाय केला तर 100% तुमचं मित्रांनो रिझल्ट या ठिकाणी येणार आहे. म्हणून वेळ लावू नका मित्रांनो. बघा या ठिकाणी वेळ पहिलंच आपल्याकडे कमी आहे, फक्त 18 दिवसाचा बघा या ठिकाणी जे की आपल्याकडे मित्रांनो कालावधी उरलेला आहे. ओके, म्हणून बघा वेळ लावू नका, लगेच बघा आपला महाढोकळा बाय करून घ्या. ओके, बाय करण्यासाठी या ठिकाणी बघा नंबर दिलो आहे या मित्रांनो बघा या क्रमांकावर फक्त आणि फक्त 150 रुपये. मित्रांनो बघा 150 रुपये खूप कमी किंमत आहे आणि खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला आम्ही जास्तीत जास्त प्रश्नसंग्रह या ठिकाणी देणार आहोत. म्हणून वेळ लावू नका, वेळ खूप कमी आहे, लगेच आपला महाठोकळा बाय करा आणि तुमच्या अभ्यासाला एक मित्रांनो जी की नवी दिशा या ठिकाणी देऊन टाका. ओके, एक नवी वळण देऊन टाका. पुढे महाराष्ट्रामधील बघा मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्यातील कोणत्या ठिकाणी दळणवळण केंद्र आहे? तर मित्रांनो बघा जे की क्रमांक ड आरवी बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी जे की करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, पुढे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर मित्रांनो बघा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची सुरुवात ही बघा जी की कधी झाली? तर 2004 बघा जी की क्रमांक मित्रांनो अ आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, पुढे वारली पेंटिंग्ज कोणत्या राज्यातील आहेत? तर मित्रांनो बघा वारली ह्याच्या बघा पेंटिंग्ज म्हणजे वारली चित्रकला बघा कोणत्या राज्यातील आहेत? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक मित्रांनो ब आपलं महाराष्ट्र राज्य बघा जे की आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर मित्रांनो होणार आहे. ओके, पुढे महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिवस म्हणून बघा जे की साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर बघा मित्रांनो जे की क्रमांक अ 15 जानेवारी हा जो बघा दिवस आहे बघा जे की आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा जे की क्रमांक अ 15 जानेवारी या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं मित्रांनो करेक्ट आन्सर होणार आहे.
ओके, पुढे मित्रांनो बघा, एक अत्यंत आणखीन एक महत्त्वाचा जे की प्रश्न सांगतो. तर आजी आजोबा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर मित्रांनो बघा, आजी आजोबा हा जो बघा दिवस आहे हा कोणत्या दिवशी या ठिकाणी साजरा केला जातो? तर ते म्हणजे बघा जे की मित्रांनो क्रमांक ब 10 सप्टेंबर बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी जे की करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, पुढे हिंगोली बघा, हिंगोली जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर मित्रांनो बघा, हिंगोली हा जो बघा जिल्हा आहे हा बघा जे की क्रमांक अ मराठवाडा या प्रशासकीय विभागामध्ये येतो. तर मित्रांनो बघा, या प्रकारचा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की मराठवाडा या प्रशासकीय विभागात एकूण जिल्हे किती आहेत? तर बघा जे की 8 जिल्हे आहेत आणि 76 तालुके आहेत. लक्षात घ्या, 8 जिल्हे आणि 76 तालुके. बघा तुम्हाला तालुके देखील विचारला जाऊ शकतो की मराठवाडा या बघा जे की प्रशासकीय विभागात एकूण तालुके किती म्हणलं तर बघा जे की 76 बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी राईट आन्सर होईल. ओके, जे की बघा हिंगोली जिल्हा मित्रांनो क्रमांक अ मराठवाडा या प्रशासकीय विभागात आहे, म्हणून बघा जे की क्रमांक अ या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं मित्रांनो करेक्ट आन्सर होणार आहे. पुढे औंढा नागनाथ हे कोणत्या देवाचे तीर्थक्षेत्र आहे? तर मित्रांनो बघा, औंढा नागनाथ हे बघा जे की क्रमांक ड शिव या देवाचं बघा तीर्थक्षेत्र आहे. ओके, पुढे औंढा नागनाथ हे महाराष्ट्रातील किती ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे? तर मित्रांनो बघा, औंढा नागनाथ हे बघा जे की आपल्या महाराष्ट्रामधील एकूण किती ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे? तर बघा जे की क्रमांक मित्रांनो अ 5 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आपल्या महाराष्ट्राच्या. जर भारताच्या तुलनेत विचारलं भारताच्या, तर बघा जे की 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे भारताच्या तुलनेत आणि आपल्या महाराष्ट्राच्या तुलनेत बघा जे की 5 ज्योतिर्लिंगाच्या पैकी एक आहे. ओके, जे की मित्रांनो बघा क्रमांक अ 5 आपल्या प्रश्नाचं जे की मित्रांनो ठिकाणी करेक्ट आन्सर होणार आहे. पुढे 16वा प्रश्न, पुढीलपैकी कोणती नदी हिंगोली जिल्ह्यातून वाहते? तर मित्रांनो बघा, या चारपैकी कोणतीही नदी बघा जी की हिंगोली या जिल्ह्यातून वाहते? तर बघा जे की क्रमांक मित्रांनो ब पूर्णा ही जी बघा नदी आहे मित्रांनो बघा जी की आपल्या प्रश्नाचं ठिकाणी जे की करेक्ट आन्सर होणार आहे. जर पूर्णाला सोडलं पैनगंगा, तापी व वैनगंगा या तीनही नद्या बघा जे की मित्रांनो या हिंगोली जिल्ह्यातून बघा वाहत नाहीत. ओके, जे की बघा क्रमांक मित्रांनो ब पूर्ण आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार आहे. पुढे हिंगोली जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते आहे? तर मित्रांनो बघा, आपल्या हिंगोली जिल्ह्यामधलं कोणतं प्रमुख पीक आहे? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक मित्रांनो क ज्वारी आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे तर बघा 18वा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार हिंगोली जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? तर मित्रांनो बघा, 2011च्या जनगणनेनुसार हिंगोली जिल्ह्याची बघा लोकसंख्या किती आहे? तर बघा जे की क्रमांक मित्रांनो ड 10 लाख. ओके, लक्षात ठेवा. पुढे पोलीस हा विषय कोणत्या सूचीत येतो? तर मित्रांनो बघा, पोलीस हा जो बघा विषय आहे हा कोणत्या सूचीमध्ये येणारा विषय आहे? तर बघा जे की मित्रांनो क्रमांक अ राज्यसूची आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी जे की राईट करेक्ट आन्सर होणार असेल. ओके, पुढे हां, पोलीस पाटलाला पुढीलपैकी कोणता अधिकार नाही? माहिती देणे, शिक्षा देणे, मदत करणे की अहवाल सादर करणे? या चारीपैकी कोणता अधिकार बघा जे की मित्रांनो पोलीस पाटलाला दिलेला नाही? तर ते म्हणजे बघा जे की मित्रांनो क्रमांक ब शिक्षा देण्याचा अधिकार बघा जे की ठिकाणी पोलीस पाटलाला नसते. ओके, लक्षात ठेवा. पुढे पुढचा प्रश्न, पोलीस पाटील पदासाठी मित्रांनो बघा उमेदवाराची वयोमर्यादा कोणी निश्चित करतो? तर मित्रांनो बघा पोलीस पाटील पदासाठी उमेदवाराची वयोमर्यादा ही कोण निश्चित करतो? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक मित्रांनो राज्य शासन याच्याकडे बघा जे की निश्चित करू शकतो. ओके, निश्चित करत असतो. जे की बघा क्रमांक अ मित्रांनो राज्य शासन या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होणार आहे. पुढे हां, तर 22वा प्रश्न बघा, महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर मित्रांनो बघा महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे हा बघा जे की क्रमांक मित्रांनो अ 2 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. आणि मित्रांनो बघा महाराष्ट्र पोलिसांचा हुतात्मा दिवस कधी साजरा करतात? तर ते बघा जे की क्रमांक ब 21 ऑक्टोबर रोजी हुतात्मा दिवस साजरा केला जातो. ओके, यासोबतच बघा जे की क्रमांक अ 2 जानेवारी बघा आपल्या प्रश्नाचं आणि मित्रांनो जे की करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, हुतात्मा दिवस किंवा स्मृती दिवस आपण जे की बघा मित्रांनो या ठिकाणी म्हणू शकतो, जे की 31 ऑक्टोबर रोजी बघा मित्रांनो साजरा केला जातो महाराष्ट्र पोलिसांचा. ओके, लक्षात ठेवा. पोलीस पाटील कोणत्या घटनेत अहवाल सादर करतो? सामाजिक कार्यक्रम, ग्रामसभा की गुन्हेगारी घटना? तर मित्रांनो बघा पोलीस पाटील बघा जे की कोणत्या घटनेमध्ये अहवाल सादर करत असतो? तर ते म्हणजे बघा जे की मित्रांनो क्रमांक गुन्हेगारी घटनेमध्ये बघा जे की पोलीस पाटील अहवाल सादर करत असतो. जे की बघा क्रमांक मित्रांनो आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार असेल. पुढे पोलीस पाटलाची कामगिरी कोण तपासतो? तर मित्रांनो बघा पोलीस पाटलाची कामगिरी ही बघा जे की क्रमांक ड मित्रांनो पोलीस निरीक्षक हा या ठिकाणी बघा जे की तपासत असतो. जे की मित्रांनो क्रमांक ड पोलीस निरीक्षक बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार आहे. पुढे सर्वाधिक काळ बघा मित्रांनो सर्वाधिक कांदळवन क्षेत्र असणारे राज्य कोणते आहे? तर मित्रांनो बघा सर्वाधिक कांदळवन क्षेत्र असणारे बघा जे की राज्य क्रमांक मित्रांनो अ पश्चिम बंगाल हे आहे. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे म्यानचा संबंध जर तलवारशी असेल तर प्रश्नचिन्हासोबत म्हणजे जर मित्रांनो म्यान बघा तलवार ही मित्रांनो म्यानमध्ये ठेवतात तर अशी कोणती वस्तू आहे जी की मित्रांनो बघा ती वस्तू आणि त्या वस्तूचं घर बघा जे की खाली बघा पर्यायामध्ये दिलेलं आहे. तर ते म्हणजे बघा जे की मित्रांनो क्रमांक ब भाता व बाण. मित्रांनो बघा बाण जी असते ती भातामध्ये ठेवली जाते. ओके, जे की बघा म्हणून बघा क्रमांक ब मित्रांनो आपल्या प्रश्नाचं भाता व बाण या ठिकाणी जे की करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, पुढे हां, घोड्याला वाघ म्हटले, वाघाला सिंह म्हटले, सिंहाला हरिण म्हटले, हरणाला बैल म्हटले, तर टांग्याला काय झोपले जाईल? मित्रांनो बघा, महत्त्वाचं काय, टांग्याला आपण काय झोपतो? तर मित्रांनो बघा, टांग्याला आपण कधीही बघा जर एक विचार केलं तर घोडा झोपतो, म्हणून या ठिकाणी फक्त आपल्याला घोड्याला काय म्हणताय तेवढं तपासायचं. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी काय म्हणताय, घोड्याला वाघ म्हटले, म्हणून बघा जे की मित्रांनो आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर बघा जे की या ठिकाणी बघा क्रमांक वाघ हे असणार आहे. ओके, पुढचा प्रश्न, गटात न बसणारे पद ओळखायचं आहे. तर मित्रांनो बघा, या चारपैकी गटात न बसणारा पद कोणता? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक मित्रांनो ड भाद्रपद. कारण मित्रांनो, कारण बघा सांगतो, भाद्रपद मित्रांनो नागपंचमी हा जो बघा सण आहे हा बघा जे की श्रावण महिन्यामध्ये येणारा सण आहे, म्हणून मित्रांनो बघा जे की या ठिकाणी चुकीचं पद जे की बघा क्रमांक ड भाद्रपद व नागपंचमी आहे. ओके, यासोबत चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडवा येतो, फाल्गुनमध्ये होळी पौर्णिमा येते आणि अश्विनमध्ये दसरा येतो, लक्षात ठेवून घ्या. पुढे 29वा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणता अंक येईल? 3, 9, 15, 24, 36 प्रश्नचिन्ह. तर मित्रांनो बघा, या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता जे की अंक येणार आहे? तर केलं काय बघा, या 6मध्ये 3 प्लस केलं, 3 प्लस केलं 9 झालं, पुन्हा या 9मध्ये केलं 6 प्लस 15 झाले, या पुन्हा 15मध्ये केलं 9 प्लस 24 झाले. ओके, नंतर या 24मध्ये किती केलं बघा, 12 प्लस केलं तर झाले किती, 36. मग या 36मध्ये जर आपण समजा प्लस 15 केलं तर ते किती येतात मित्रांनो बघा, जे की क्रमांक बघा, थोडंसं बघा टायपिंग मिस्टेक आहे या ठिकाणी, आता एकदा सांगतो बघा, जे की पहा क्रमांक अ मित्रांनो 51 आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर होणार आहे. ओके, कसं सांगलोय, फक्त 3 प्लस केलं, पुन्हा 3ची दुप्पट 6 प्लस, पुन्हा पुन्हा 3 प्लस केलं बघा, 3 3 3 न मित्रांनो बघा जे की 3चा पाढा या ठिकाणी प्लस करत गेलेला आहे. ओके, 6मध्ये 3 प्लस केलं 9, 9मध्ये 6 प्लस केलं 15, 15त 9 प्लस केलं 24, 24मध्ये पुन्हा 12 प्लस केलं 36, 36मध्ये पुन्हा 15 प्लस केलं आलं किती बघा, जे की क्रमांक अ मित्रांनो 51. या प्रकारे आपल्या प्रश्नाचा या ठिकाणी जे की करेक्ट आन्सर निघालेला आहे. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे शेवटचा प्रश्न बघा, 1, 8, 27, 64 आणि प्रश्नचिन्ह. तर प्रश्नचिन्हाच्या जागी बघा कोणता अंक येणार आहे मित्रांनो बघा, हा प्रश्न शेवटचा आहे. या प्रश्नाचं बघा जे की योग्य आन्सर तुम्हाला सर्वांना मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि बाकी व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अवश्य सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटू पुन्हा अशा एका नेक्स्ट लेवलच्या नवीनशा भागासोबत. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास.